टाकला होता गड्या. अगदी त्याने सगळं पाहिलं, वरून हात घातला, खालून हात निघूनच जायचा महाराज. खिसा फाटलेला होता. काय करावं त्याला सुचेना. त्याने त्या भजेवाले जे होते त्यांना सांगितलं, दादा म्हणे राहू द्या, नको मला, मी परत येतो. विचार करतो नेमकं गेले तर गेले कुठे. ऐका, त्याला खायला मिळलं नाही याचंही त्याला दुःख नाही, त्याने काही खाल्लं नाही याचं त्याला दुःख नाही, त्याचा खिसा फाटला होता याचंही दुःख नाही. जाऊ द्या म्हणे, मला खायला नाही मिळालं तरी चालेल, पण मला त्यातला 1 रुपया बाळूमामांच्या सेवेकरता दान करायचा होता. माझ्यासारखा अभागी या दुनियेमध्ये नाही. मामांची साधी सेवा सुद्धा मी करू शकत नाही, त्यांच्या सेवेकरता साधा 1 रुपया सुद्धा मी देऊ शकत नाही. माझ्यासारखा दुर्भागी या जगामध्ये दुसरं कोणी सुद्धा नाही म्हणे. यात्रेतून बाजूला आला महाराज, बाजूला मोठा दगड होता, दगडावरती बसला, डसा डसा रडायला लागला, आकाशाकडे पाहायला लागला आणि मामाला म्हणतोय, मामा गरीब असणं पाप आहे का मामा, गरीब असणं पाप आहे का? माझी काय जास्ती इच्छा होती का मामा, 1 रुपयाचं लयतले खायला घेणार होतो आणि 1 रुपया तुम्हाला दान करणार होतो, बघा ना, पण माझ्यासारखा दुर्भाग्य या जगात नाही का? अहो माझं कुठलं तरी पापच आडवं आलं म्हणता येईल का? एवढं मामांच्या जवळ आलो, पण मामांचं दर्शन घेऊन मामांच्या सेवेकरता साधा 1 रुपया देऊ शकलो नाही इकडे मामा, कुठलं तरी पापच आडवं आलं म्हणे. काय माझ्या जगण्याला अर्थ आहे? एवढंच लेकरू महाराज, त्याला कशाचं ज्ञान नव्हतं, पण तरी सुद्धा मनाने हळवं होतं, दुःख झालं त्याला, का मला माझ्या बाळूमामाची सेवा करता येत नाही म्हणून. जीवनामध्ये एवढं मिळवता आलं पाहिजे गड्या. आणि महाराज असा असा घालायला लागलं, मामा पुढल्या वेळेस काही नाही दिलं तरी चालेल गड्या मामा, पण तुमच्या सेवेची संधी मात्र द्या गड्या. या गरीबाला काही नको. पुढल्या वेळेस काही बंगल्यावाल्याच्या घरी नाही जन्म घ्यायचा मामा, पुढल्या वेळेस काय मोठ्याच्या घरी जन्म नाही घ्यायचा मामा, पुढल्या वेळेस तुमच्या चरणापाशी जागा मिळावी गड्या मामा. नाही तुमचं दर्शन करता आलं, नाही तुमच्यासाठी काही करता आलं, डसा डसा आकाशाकडे पाहून रडायला लागलं. आणि मामांचा जागोत चालू आहे, मामा मामा मामा. मी एक सांगू का, ज्याच्या अंतकरणातून मामा म्हणून हाक येते ना, त्याच्या समोर त्याच्या हृदयामध्ये मामा अवतरित झाल्याशिवाय राहत नाही. अंतकरणापासून मामा म्हणून हाक मारतोय. आणि तेवढा असताना रडणाऱ्या त्या लेकराने डोळे पुसले आणि जमिनीकडे पाहायला लागला, काहीतरी चुकलंच असेल म्हणे, पूर्वजन्माचं पाप आडवं आलं. आणि जमिनीकडे पाहत असताना त्याच्या पायाखाली एक दगड होता. तो दगड दगड हलत होता, हलत होता म्हटलं बसल्या बसल्या त्याने दगड असा पायाने बाजूला सारला. जसा बाजूला सारला त्या दगडाखाली एक त्याला गाठोड, छोटस रुमालासारखं गाठोड सापडलं. रुमाल सापडला, त्याने ते उचललं, रुमालाची त्या गाठ सोडली. जशी रुमालाची गाठ सोडली त्या रुमालाच्या गाठीमध्ये त्याला 4 रुपये सापडले. किती रुपये?
4 रुपये. पण मनाचा मोठेपणा एवढा असावा. मी का म्हंटल का 4 रुपये सापडले एवढा आनंदी झाला. आणि परिस्थितीने जरी गरीब असला ना तरी मनाने श्रीमंत होता, लाचार नव्हता तो. आपल्याला रस्त्यात 10 रुपये दिसत तर गपचूप घेऊन खिशात घालतोय, कुणाचाही सुद्धा बघत नाही आपण. 4 रुपये त्याच्या नजरेला दिसले, त्याला जसे सापडले अख्ख्या यात्रेत सगळ्याला विचारायला लागला, दादा 4 रुपये तुमचे आहेत का? गाठोड्यामध्ये तिथे पडले होते, रुमालात बांधून पडले होते. दादा 4 रुपये तुमचे आहेत का? सगळ्याला विचारलं, कुणी सांगितलं, कोणीच हो म्हटलं नाही आमचे आहेत वगैरे काही म्हटले नाही. त्याने म्हणे मामाने आपली इच्छा पूर्ण केलेली दिसते. ऐका, त्याने काय करावं, 4 रुपये होते महाराज त्याच्याकडं. त्या 4 रुपये मधले त्याने काय केलं होतं, त्याचे असताना त्याचे किती रुपये होते?
2 रुपये.
2 रुपये होते. किती विचार त्याचे मोठे आहे का? तो म्हणे माझे तर 2 रुपये होते, मिळाले आपल्याला 4 रुपये. आणि 2 रुपयामधला 1 रुपया खाण्याकरता वापरणार होतो आणि 1 रुपया मामाला दान म्हणून देणार होतो. म्हणजे आपला एकूण किती रुपया? 1 रुपया. मग हे राहिलेले 3 रुपये आपले नाहीत म्हणे. 1 रुपया, फक्त 1 रुपया त्याने खिशामध्ये घातला आणि बाकीचे 3 रुपये मामांच्या सेवेकरता दान देऊन टाकले महाराज. आणि मला सांगायचं एक, त्याने अंतकरणातून हाक मारली तर मामाने 2 रुपयाच्या जागी 4 रुपये दिले. मग आपण अंतकरणातून हाक मारल्यानंतर आपल्या समोर मामा काय येणार नाही, आल्याशिवाय राहणार नाही. अंतकरणातून हाक मारता आली पाहिजे. आणि हाक का मारावी? कारण बाळमामा साधू संत तर आहेत, भगवंत तर आहेत, पण मायबाप होऊन लेकराचा सांभाळ.